Sara news चॅनलच्या सोलापूर वृत्तसंकलनपदी अरुण सिडगीद्दी यांची नियुक्ती. पत्रकारिता एक वसा चळवळ म्हणून गेली दोन वर्षापासून सोलापूर, पुणे, मुंबईसह महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा घडामोडींवर निरपेक्ष, निर्भीड व सडेतोड लेखन करून समाजातील अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांच्या न्याय हक्कासाठी सारा न्यूज चॅनलने नेहमीच आपली रोखठोक भूमिका प्रशासन दरबारात मांडली असून वंचित, पीडित घटकांच्या न्याय हक्कासाठी आपली पत्रकारिता पणाला लावून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. जनसामान्य माणसांचा बुलंद आवाज म्हणून सारा न्यूज नेटवर्कने सोलापूर, पुणे, मुंबईसह महाराष्ट्रात आपला आगळा वेगळा वाचक, त्याचबरोबर वेगळा ठसा उमटवला आहे. सारा न्यूज चॅनलच्या सोलापूर वृत्तसंकलनपदी अरुण सिडगीद्दी यांची आज नियुक्ती केली. पत्रकार सुरक्षा समितीचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांच्या हस्ते शाल, नियुक्तीपत्र, ओळखपत्र व पेन देऊन सत्कार करण्यात आला.